नमस्कार मी रानिका स्लीवाल एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर देशात निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे त्यातच नगर जिल्ह्यात घडलेल्या राजकीय भूकंपांमुळे देश पातळीवरील राजकीय नेत्यांनी नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीत लक्ष घालण्यास सुरुवात केली आहे राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संबोधित केले स्वागत करतो अहमदनगर लोकसभेच्या जागेची बरीच महाराष्ट्रात चर्चा झालेली आहे आणि मला खात्री आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक मतदारसंघात ही जागा लढवत असल्यामुळे विधानसभा विधानसभेच्या पाच जागा लढवतो त्यामुळं ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडेच ठेवावी असा पक्षाच्या नेत्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय घेताना आपल्या सर्वांच्यावर उद्याची जबाबदारी आहे आज आपल्या सर्वांना आदरणीय साहेब हे या ठिकाणी या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मार्गदर्शन करणार आहेत येणारी लोकसभेची निवडणूक अत्यंत जवळ आलेली आहे अनेक तुमचा पालटी जरी झालेल्या असल्या तरी त्या आपल्या पक्षाच्या बाहेर झालेल्या आहेत आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताकदीनं आणि काँग्रेस आणि घटक पक्ष आपल्याला मदत करतील त्यांच्या हातीनं येणारी लोकसभा या मतदारसंघात आपण विजयी कराल असा आपला पूर्ण विश्वास आहे मी आदरणीय साहेबांना आपल्याला संबोधित करण्याची विनंती करतो या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण सगळ्यांनी एका विचारात आणि सामोरं जाणं हे अतिशय गरजेचं आहे आणि या निवडणुकीच्याकडे माझी खात्री की देशाचं लक्ष राज्याच लक्ष हे राहील याची माझ्या मनात शंका नाही लोकसभेची वाढल्याच्या नंतर या निवडणुकीकडे महाराष्ट्राचं लक्ष आधी असत निवडणूक झाल्यानंतर सुद्धा असत यापूर्वी या निवडणुकीमध्ये अशाच प्रकारची एक संघर्षाची स्थिती आलेली होती आणि त्या स्थितीमध्ये आपल्या सगळ्यांचा विजय होईल या प्रकारची खात्री अनेकांना नव्हती पण तुम्हा सगळ्यांच्या त्यावेळेच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सामूहिक प्रयत्नानं आपण हे सर्व देशाला दाखवलं इस से सा से होता। ते की सामान्य माणसाचा विश्वास गोर असा तुमच्या वाटत नगरच्या निवडणुकावर ज्या वेळेला मोठ्या संघर्षाने होतात त्यावेळेला त्या निवडणुकीचं स्वरूप की सर्वसामान्य लोक विरुद्ध आपल्या दोन सरकारच्या शक्तीचा लाभ घेऊन बलवान झालेल्या लोकांच्या संदर्भातील निवडणूक आणि निवडणूक असते मला वाटत एका निवडणुकीमध्ये एक आव्हानात्मक परिस्थिती होती आणि त्यावेळे काँग्रेस पक्षाचे नेते राजीव गांधी यांनी मला बोलून सांगितलं होत की अहमदनगर जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना पूर्ण करणार तुम्ही विश्वास द्या ताकद द्या आणि पक्षाची जागा ही तुम्ही निवडून आणा आणि त्यावेळी त्यांनी आपल्याला यशवंतराव गडाकांची उमेदवारी दिली होती यशवंतराव गडाकांची उमेदवारी ही नियोजक गांधी नियोजक होती तर नगर जिल्ह्यातला कार्यकर्ता हा विचार मतदार आहे तो कुणाचं ऐकायचं या यासंबंधीचा निर्णय योग्य पद्धतीने घेतो त्यापैकी अनेकांना विश्वासामध्ये घेऊन या संबंधी लोकांना कार्यकर्त्यांना पसरून करेल असा निर्णय घेण्याच्या तयारीच होते आणि त्याच वेळेला आपल्या पक्षाकडे दुसरी काही एक सूचना आली की बाहेरच्या पक्षातला माणूस त्या ठिकाणी घ्यावा आणि त्याला उमेदवारी द्यावी सगळ्यांच्या चर्चेमध्ये असं मत की पक्षाकडे काम करणारे पक्षाची विचारधारा लोकांच्या समोर वाढणारे आपल्याकडे उत्तम सहकार्य असताना स्वतःच्या लोकांना धावून आपण बाहेरून त्या ठिकाणी उमेदवार घेण्याची आपल्याला जाणीवपूर्वक की अहमदनगर मतदारसंघ हा राष्ट्रवादीकडे ठरावा या मतदारसंघाचं एक आणखीन वैशिष्ट्य असं आहे की नगर शहर दो ते दो ते या दोन ठिकाणी राष्ट्रवादीचे आहेत आणि बाकीचे जे मतदारसंघ आहेत त्या त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या उमेदवारांना मत हे चांगली भेटतील एक तर थोडक्यावरती केली आणि काँग्रेस पक्षाच्या पेक्षा एकंदर काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना जी मत मिळाली त्यापेक्षा अधिक मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना या शाही मतदारसंघामध्ये म्हणून कार्यकर्त्यांची प्रतिच्छा ठेवणं मतदानाचा आदर राखणार यासाठी ही जागा राष्ट्रवादी झाली जाग पाहिजे ही भूमिका आपली त्यांच्या भूमीवर आपल्या आप पक्षाचे राज्यांचे नेते कायम राहिले शंका अशी होती की, की काही लोक आपल्या साधनांच्या माध्यमातून निवडणुकीला उतरण्याच्या तयारीत होते पण त्याला कुठून उभं राहायचं या संबंधीची काही चिंता झाली जो दिन उतरायची त्याच्याकडला उत्तरायची त्याच्याकडून काँग्रेसकडनं मागणी नाही राष्ट्रवादीकडं मागणी केली या दोन्ही ठिकाणी तिसरा काही रस्ता असता तर त्या रस्त्यावर राज्या नाही आणि तसे निर्णय त्या ठिकाणी झालेले आणि त्यावर साहजिकच आता या निवृत्तीला निवडणुकीला चांगला धर केला आणि ते अरंग आल्याच्या नंतर माझा अनुभव लोकांना वसांच्या निवडणुकीमध्ये उभा राहिला आणि सामान्य माणूस हा शक्तीचा विचार करतो असलेलं ते दाखवण्याच्यासाठी असतो हा तुला गटाचा अनुभव आज पुन्हा एकदा त्याची फोनर होईल अशा प्रकारची स्थिती आज आपल्या नगर दिसते आणि अत्यंत महत्वाची कार्यकर्त्याची सन्मान राखणारी आणि सामान्य माणसाला त्याची प्रतिष्ठा राखणारी दिवस आहे आपण जे काय त्या पद्धतीला आपण त्या